तर ह्या दोन तीन वर्षात साईज, पाऊस ही वातावरण हे देत नव्हतं, साथ देत नव्हतं शेतकऱ्यांना म्हणजे बागासाठी. पण ह्या वर्षी आपण जे क्रिस्टा वापरलं बागासाठी, त्यामुळं हाही समोर आता रिझल्ट जो आहे समोरच आहे. दोन वर्ष झालं बाग करतोय डाळिंब शेती मी.
बरोबर.
भरपूर रासायनिक खतं सोडत होतो, ड्रिपमधून स्प्रे घेत होतो, पण अडीचशे ग्रॅमच्या वर कधी साईजच गेली नाही दोन पिकात.
अच्छा.
आता चालूला सध्या पाचशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे ग्रॅम पोतर साईज आहे, म्हणजे डबलच रिझल्ट आला.
बर.
क्रिस्टा सोडल्यानंतर एक पाच पाच दिवसांनी रिझल्ट दिसायला चालू झाला.
हम्म.
प्रत्येक झाडावर कमीत कमी अठ्ठावीस ते तीस बत्तीस किलोपर्यंत लोड आहे. आणि एकाच झाडानंतर म्हणजे एकाच झाडावर साईज नाही, असं प्रत्येक झाडावर बघू शकता, प्रत्येक झाडावर तेवढाच लोड आहे आणि तेवढीच साईज आहे. थोडक्यात नाही, भरपूर समाधानी आहे मी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी आले पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बाबुळगाव या गावामध्ये आणि माझ्यासोबत अजित चव्हाण हे जे शेतकरी आहेत ते आहेत आणि सध्या आपण त्यांच्या शेतात उभा आहोत. आपण पाहिलं तर माझ्या मागेच अ, डाळिंबाची बाग आहे आणि ती डाळिंबाची बाग आपण पाहिलं तर इतर डाळिंबाच्या बागेच्या तुलनेत जे त्यांच्या डाळिंबाच्या बागेत अ, जे डाळिंब आलेत ते उत्पादन नक्कीच इतर अ, शेताच्या तुलनेत जास्त आहे. त्यामुळे ते कशा पद्धतीने त्यांनी ते केलं, जास्त प्रमाणात कशा पद्धतीने ते डाळिंब आलेत किंवा कशा पद्धतीने त्यांची ती जी शेती डाळिंबाची ती त्यांनी अ, औषध फवारणी किंवा इतर गोष्टी केल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण पाहिलं तर अ, तुम्ही एक तरुण शेतकरी आहात. मला सगळ्यात अगोदर हे सांगा की शेतीकडे कसं काय वळलात? शिक्षण किंवा नोकरी सोडून शेती करायची हे कसं काय निवडलं तुम्ही?
आमचे वडिलांपासून, आजी आजोबापासून, सुरुवातीपासून सगळे शेतकरीच आहेत. आमच्या म्हणजे अख्ख्या कुटुंबातच नोकरीला कोण नाही.
हां.
मी पण दुसरा बिझनेस करत होतो, व्यवसाय, ट्रॅक्टर टोळे, ऊस तोडणीचं लेबर आणणं, कारखान्याला पो करणं. पण एक एकराचा प्लॉट सुरुवातीला लावला, डाळिंब साधा भागू आहे, बारा बाय सातवर लागवड आहे.
हम्म.
पर सुरुवातीच्या पिकाला एक सात आठ लाख रुपयाचं उत्पन्न झालं होतं. पण नंतर ह्या दोन तीन वर्षात साईज, पाऊस ही वातावरण हे देत नव्हतं, साथ देत नव्हतं शेतकऱ्यांना म्हणजे बागासाठी. पण ह्या वर्षी आपण जे क्रिस्टा वापरलं बागासाठी, त्यामुळं हाही समोर आता रिझल्ट जो आहे समोरच आहे. साईज सातशे ग्रॅम पतोर आहे आणि प्रत्येक झाडावर कमीत कमी अठ्ठावीस ते तीस बत्तीस किलोपर्यंत लोड आहे.
मला सांगा, अ, तुम्ही याच्यासाठी जे क्रिस्टा वापरलं मग नक्की कशी माहिती मिळाली क्रिस्टाबद्दल तुम्हाला?
मला इंस्टाग्रामवर रील बघितली होती मी, रीलवर कॉन्टॅक्ट केलं मी नंतर सरांसंग. सरांची ओळख झाल्यानंतर त्यांनी फक्त सुरुवातीला एक दोन डोस दिलं होतं, ते सोडल्यानंतर डोळ्यांनी रिझल्ट दिसल्यानंतर एक एक्स्ट्रा डोस घेतला मी.
आता मग हे अ, जी डाळिंबाची बाग आहे ती नक्की किती एकर शेती म्हणजे क्षेत्र किती आहे
आता ही क्षेत्र पन्नास गुंठ क्षेत्र आहे,
आणि त्याच्यामध्ये झाडं किती आहेत?
पाचशे गु पाचशे झाड आहेत,
पाचशे झाडं आहेत. तर आता आपण पाहिलं तर अ, तोडणीसाठी हार्वेस्टिंगसाठी जे काही व्यापारी आहेत ते आलेले आहेत.
लेबर हा चालू आहे, हार्वेस्टिंग चालू.
तर अ, कशा पद्धतीने किती टन माल निघेल काय वाटतंय?
आता अपेक्षा आमची एक पंधरा ते सोळा टनाची अपेक्षा आहे. आणि आता जे चालू आहे निमा प्लॉट तो कट झालेला आहे, तोडायचा चालू आहे, त्या प्लॉटमध्ये साधारण अठ्ठावीस किलोपासून बत्तीस किलो तर प्रति झाड ॲव्हरेज पडत आहे.
काय भाव काय मिळाला नक्की?
आता एकशे एक रुपये चालू आहे भाव प्रति किलो.
एकशे एक रुपये. आणि अ, इतर तुमचे क्षेत्र शेती असेल तर मग अ, तिथे तुम्ही अ, डाळिंबाचीच बाग करतायत की काही अ, इतर पिकं घेतलेत?
नाही, दुसरी पीक आहे, लेकिन ऊसाचं पीक आहे, अं, केळीचं आहे, पण अं, सध्या तर आता डाळिंबाकडे जास्त आवड आहे.
कोणते कोणते पीक? मग हे सगळं तुम्ही सांभाळतात की अजून घरात काही कुट अ, कुटुंबात आहे भाऊ वगैरे सांभाळायला?
हो, नाही आहे की मोठा भाऊ एक आहे, आई वडील पण आहेत, पण अं, सगळे मिळूनच करतो सगळे शेती.
कशा पद्धतीने मग क- कशा पद्धतीने अडचणी आल्या आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याला सामोरे जात होतात?
<clears throat> अडचणी तर भरपूर येतात, सगळे शेतकरी बघतात, शेतकऱ्यांना अं, चारी बाजूने अडचणच आहे, लेकिन अं, आहे करत करत प्रयत्न करत चालू आहे.
जे आता तुम्ही डाळिंबाच्या साईजमध्ये जे अ, फरक पडलेला आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे नक्की.
नक्की. मग मला सांगा, अ, इतर शेतकऱ्यांना जर अ, क्रिस्टा वापरायचं असेल तर ते वापरू शकतात का त्यांना शेतकऱ्यांना?
शं शंभर टक्के वापरू शकतात, काय अडचण नाही.
तुम्ही थोडक्यात समाधानी आहात क्रिस्टासाठी?
हो, थोडक्यात नाही, भरपूर समाधानी आहे मी सध्या. आणि आ- एकाच झाडानंतर म्हणजे एकाच झाडावर साईज नाही, असं प्रत्येक झाडावर बघू शकता, प्रत्येक झाडावर तेवढाच लोड आहे आणि तेवढीच साईज आहे. असं काय एकच झाड नाही की त्या झाडावर एवढा लोड आहे, पूर्ण झाडं तशीच आहेत.
बरोबर.
एकही झाड असं नाही की त्याच्यावर चारशे पाचशे ग्रॅमचं फळ नाही, असं नाही.
क- किती वेळा म्हणजे क्रिस्टा अ, मारल्यानंतर किती दिवसांनी तुम्हाला त्याच्यात साईजमध्ये अ, फरक जाणवला?
अं, क्रिस्टा सोडल्यानंतर एक पाच पाच दिवसांनी रिझल्ट दिसायला चालू झाला.
रिझल्ट दिसेल.
हा,
साधारण किती साईजमध्ये किती फरक पडला होता?
<clears throat> दोन वर्ष झालं बाग करतोय डाळिंब शेती मी.
बरोबर.
भरपूर रासायनिक खतं सोडत होतो, ड्रीपमधून स्प्रे घेत होतो, पण अडीचशे ग्रॅमच्या वर कधी साईजच गेली नाही दोन पिकात.
अच्छा.
आता चालूला सध्या पाचशे सहाशे साडेसहाशे सातशे ग्रॅम पोतर साईज आहे, म्हणजे डबलच रिझल्ट आला आणि खर्च कमी झाला.
बर. तर अजित चव्हाण ह्या शेतकऱ्यांसोबत आपण होतो. आपण पाहिलं तर अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अ, जवळपास अ, त्यांचं जे बागेचे आता हार्वेस्टिंग चालू आहे ते जवळपास एकशे चार अ, त्यांना जो भाव आहे प्रति किलो तो मिळालेला आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर क्रिस्टा वापरल्यानंतर आजपर्यंत त्यांनी अडीचशे अ, ग्रॅमच्या वर अ, डाळिंब जे आहे ते पाहिलेलं नव्हतं वाढलेली साईज, पण क्रिस्टामुळे नक्कीच साडेतीनशे ग्रॅमपर्यंत त्यांची डाळिंबाची साईज गेली तसं ते सांगतायत. त्यामुळे नक्कीच क्रिस्टाचा जो उपयोग आहे तो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना होतोय. दुसरीकडे आपण पाहिलं तर अ, एक तरुण शेतकरी असून देखील अ, एक मोठ्या जिद्दीने ते अ, जे काही शेती आहे ती करतायत आणि त्यात त्यांना यश जे आहे ते मिळत आहे. धन्यवाद.